ओम शांती. आज आहे 17-01-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही भारताचे सर्वात बहुमूल्य सेवक आहात. तुम्हाला आपल्या तन मन धनाने श्रीमतानुसार याला रामराज्य बनवायचे आहे. प्रश्न आहे, खरी अलौकिक सेवा कोणती आहे जी तुम्ही मुले आता करता? उत्तर आहे, तुम्ही मुले गुप्तपणे श्रीमतावर पावन भूमी सुखधामची स्थापना करत आहात. हीच भारताची खरी अलौकिक सेवा आहे. तुम्ही बेहदच्या बाबांच्या श्रीमतानुसार सर्वांची रावणाच्या जेलमधून सुटका करत आहात. त्यासाठी तुम्ही पावन बनून दुसऱ्यांना पावन बनवत आहात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, जसे सर्वश्रेष्ठ बापदादा साधे राहतात तसे अतिशय साधे, निराकारी आणि निरहंकारी बनून राहायचे आहे. बाबांकडून जे फर्स्ट क्लास ज्ञान मिळाले आहे त्याचे चिंतन करायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, ड्रामा जो हुबेहूब रिपीट होत आहे त्यामध्ये बेहदचा पुरुषार्थ करून बेहद सुखाची प्राप्ती करायची आहे. कधी ड्रामा म्हणून थांबून राहायचे नाही. प्रारब्धाकरिता अवश्य पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, अव्यक्त स्वरूपाच्या साधनेद्वारे शक्तिशाली वायुमंडळ बनविणारे अव्यक्त फरिश्ता भव. स्पष्टीकरण आहे, वायुमंडळाला शक्तिशाली बनविण्याचे साधन आहे आपल्या अव्यक्त स्वरूपाची साधना. यावर वारंवार लक्ष द्या, कारण ज्या गोष्टीची साधना केली जाते त्याच गोष्टीकडे लक्ष राहते. तर अव्यक्त स्वरूपाची साधना अर्थात वारंवार लक्ष देण्याची तपस्या पाहिजे. म्हणून अव्यक्त फरिश्ता भव हे वरदान लक्षात ठेवून शक्तिशाली वायुमंडळ बनविण्याची तपश्चर्या करा. तर तुमच्या समोर जो कोणी येईल तो व्यक्त आणि व्यर्थ गोष्टींपासून दूर होईल. स्लोगन आहे, सर्व शक्तिमान बाबांना प्रत्यक्ष करण्याकरिता एकाग्रतेच्या शक्तीला वाढवा. ओम शांती.